अरे जावा की तिथं व्हिडिओ काढतोय, तिथं जावा, बकऱ्यापाशी जावा, व्हिडिओ काढतोय. तिकडून इकडं या, तिकडून इकडं पळवा, तिकडं तिकडं जातील. अरे उलटं या ना इकडं, माझ्याकडे इकडे या, इकडं असं या, पलीकडं जावा, पलीकडं जावा आणि बकरी इकडं आणा. तुम्ही तिकडून गेला की ते तिकडं जातील सगळी. कुठं जाणार? त्या ऊसाकडे जातील. अरे शिवराज, त्या बाजूला जावा आणि तिकडून इकडे या. बकरी कुणीकडे इकडं आणायच्यात का तिकडं न्यायच्यात तुम्हाला? कुठं न्यायच्यात? हां, तिकडून इकडे या, म्हणजे सगळी इकडे येतील. हां, आता या. हां, आता या झाडात नाही. हां, या तसं. मग आता बकरी इकडे येतील. हां, आली का? बाई इकडे यायला लागली आता. इकडं आणा. मग अडचण असलं मग काय होते? खाते अडचण. आणि इकडं बारकच पकडलं वय, बारकच पकडलं. आता असं असं पकड की चारी पाय. हां, चारी पाय धरायचं. हां, तसं अंग तसं. हां, तसं. अरे पाठीमागं असं धर की मगाशी कसं असं धरायचं तसं वय. इकडे ये, तुला दाखवतो. इकडं आण. कसं धरायचं? कुठलंही बकरं पकडलं ना, कसं पकडायचं? तसं नाही, तसं पकड. हे बघ, आता मी बघ, हे बघ, हे बघ, हे असं कळलं का? कसं कसं कळलं का? हां, असं असं लावा एक हात इकडं. हां, ह्या इकडे येऊ दे की. हां, हा पण इकडे येऊ दे. हा, ते चालाक असतात, तुला झटका मारून पळून जाते. हां, आता आता बघ कसं झालं, मस्त. हां, आता येतं ना पण चांगलं. हां, काढ व्हिडिओ आता, काढ घे. आण रे, धर के पटकन आणि उचल. तसं नाही, तसं नाही उचलता येत. हां, घाल दोन्हीकडून हात. हां, उचल, आण, उचल. या बाजूने ये, वाट आहे तिकडून ये, वाट आहे तिकडून. तसंच उचलून ये की. अरे इकडून ये की, काटे काय होतं, काट्यावरून इकडून ये. ती काय वाट आहे तिथं. हां, अरे बकरं घे की.
हां, झटकू दे, काय नाही होत. आवळून धर, खाली धर की पोटाला कसं धरलं, पायापाशी धर खाली. हा तसं. हां, तो पण खाली हात घे थोडा. हां, असं हाताला हात मिळव. हां, अंग तसं. हां, आता पळतंय का बघ बरं कसं मस्त. आता सोड त्याला आणि दुसरं पकड, त्याला दे आराम. हां, झाला. तुम्हाला बकरी कशी काय ओळखू येते तुम्ही?
तशीच येते.
कसं काय काय
बघण्यात असताना रोज.
होय झालं, पण एका एका कलरचीच असतात ना.
हम्म. नाही, फरक असतो व्हायचा.
फरक. शेळ्या एक वेळ ओळखी येतील, पण साला बकरी ओळखायचं अवघड आहे.
हम्म.
आणि ती पिल्लं कशी ओळखतात आपापल्या आयांना, काय रे?
हम्म.
आले की बरोबर आपापल्या आईकडे जातात ते. हा, ते मोठं पकड, मोठं. हां, ते सापडायचंच नाही, सापडणारच नाही तुला किती पळला तरी. पाण्याची बाटली होती ना, पाणी आहे
सुलतानपूरचा डोंगर तर पार पोकारला.
पाणी दे बाबांना.
काय?
सुलतानपूरचा डोंगर तर पाक पोकारला.
पार त्यांच्या आईला काय केलं त्यांनी, कोणीतरी कंत्राट घेतले, कोणीतरी विकत घेतले म्हणतात, आणि काहीतरी तिथे हॉटेल बिटेल टाकल तिथे.
क्रशर. क्रशरवाल्याने घेतले
क्रशर नाही, क्रशर कुठला तिथे चालते. क्रशरला काय त्यात मुरुम आहे का काय?
का? शोध घालावला ते सगळा.
हम्म.